मंडळी, सकाळी उठायला उशीर झाला की नाश्त्याला काय बनवू हे सुचत नाही. अशा वेळी तुम्ही हा नाश्त्याचा पदार्थ अगदी झटपट 10 मिनिटात बनवू शकता. या नाश्त्यासाठी आपल्याला कसलीही पूर्वतयारी करायची नाहीये की बाहेरून सामानसुद्धा विकत आणायचं नाहीये. अगदी घरच्या साहित्यामध्ये झटपट आपण हा नाश्ता बनवू शकतो. वेळ न घालवता पटकन आपण रेसिपीकडे वळूयात. सर्वात आधी आपण 2 वाटी मसूर डाळ मिक्सिंग बाउलमध्ये घेऊयात. डाळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यासाठी यामध्ये पुरेसं पाणी घेऊन डाळ स्वच्छ धुवून घेऊयात. तर इथे मी डाळ स्वच्छ धुवून घेतली आहे. आता यामध्ये पाणी घेऊन आपण ही डाळ 10 मिनिटं भिजवून घेऊयात. डाळ भिजेपर्यंत ह्यासोबत खाण्यासाठी आपण झटपट होणारा रायता बनवणार आहोत. मिक्सर जारमध्ये 7 ते 8 लसूण पाकळ्या घ्यायच्या आहेत. 1 चमचा जिरं घेऊयात. मूठभर कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली. 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतेय. मिरच्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि चवीनुसार अर्धा चमचा मीठ घेतलं. आता हे मिक्सरला जाडसर वाटून घेऊयात. ह्यामध्ये आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाहीये. थोडं जाडसर हे वाटून घ्यायचं आहे. तर हे बघा, मी हे थोडं जाडसरच वाटून घेतलं. ह्या पद्धतीने आपल्याला जाडसर भरड करून घ्यायची आहे. आता खोलगट पॅनमध्ये मी 2 चमचे तेल घेतले. तेल गरम झाल्यावर आपल्याला ह्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घ्यायची आहे आणि पाव चमचा हिंग घेऊयात. हे तेलात थोडंसं परतून घेऊयात. मोहरी आणि हिंग तेलात परतल्यानंतर आपण जो मसाला वाटून घेतलाय तो ह्यामध्ये ॲड करूयात आणि तेलामध्ये फक्त 2 मिनिटं परतून घ्यायचा आहे. लसूणचा जो कच्चेपणा आहे तो गेला पाहिजे, त्यासाठी हे तेलामध्ये 2 मिनिटं परतून घेऊयात. मसाला तेलात परतल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि गॅस बंद केल्यानंतर आपल्याला पुन्हा थोडा वेळ परतून ह्यामधली उष्णता कमी करायची आहे. आपल्याला ह्यामध्ये दही ॲड करायचं आहे, पण जर आपण लगेच दही ॲड केलं तर ते फुटेल, म्हणून आपल्याला ह्याची थोडीशी उष्णता कमी करून मग दही ॲड करायचं आहे. तर गॅस बंद केल्यानंतर मिनिटभर मी हे परतून घेतलं आणि आता ह्यामध्ये मी दही ॲड करते. इथे मी 1 वाटी दही फेटून घेतलं. दही खूप जास्त आंबट घ्यायचं नाहीये, फ्रेश दही घ्यायचं आहे. ह्यामुळे रायता आंबट होणार नाही. सगळं छान मिक्स करूयात. मीठ आपण ऑलरेडी मसाल्यामध्येच ॲड केलं होतं, त्यामुळे ॲडिशनली यामध्ये ॲड करायची गरज नाहीये. तर रायता आपलं रेडी आहे. हे रायता तुम्ही कुठल्याही पराठ्यांसोबत, डोशांसोबत किंवा अगदी चपाती भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता. खूप छान टेस्टी लागतं. आता आपण जी मसूर डाळ भिजत ठेवली होती ती सुद्धा चांगली भिजली गेली आहे. मसूर डाळीला भिजायला जास्त वेळ लागत नाही. आता ही डाळ आपण 2 बॅचमध्ये वाटून घेणार आहोत.
अर्धी डाळ मी मिक्सर जारमध्ये घेतली. ह्यामध्ये आता अर्धी वाटी पाणी ॲड करते आणि आपल्याला आता हे छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. तर ही बघा डाळ मी छान अशी बारीक वाटून घेतली, कुठेही डाळ शिल्लक राहिली नाहीये, अगदी बारीक प्युरी तयार झाली आहे. ही आता एका भांड्यात काढून घेऊयात. वाटलेली डाळ मी भांड्यात काढून घेतली. पुन्हा मिक्सर जारमध्ये शिल्लक डाळ घ्यायची आहे आणि ह्यामध्ये आपल्याला फक्त पाव वाटी एवढंच पाणी ॲड करायचं आहे. पहिल्या बॅचला मी अर्धी वाटी पाणी ॲड केलं होतं कारण डाळ जास्त होती आणि पहिलं बॅटर थोडं पातळ झालं, त्यामुळे हे बॅटर थोडं घट्ट करण्यासाठी पाव वाटी एवढंच पाणी ॲड केलं. 1 इंच आलं ॲड केलंय, 2 हिरव्या मिरच्या घेतेय आणि अर्धा चमचा जिरं घ्यायचा आहे. पुन्हा हे सगळं छान बारीक वाटून घेऊयात. तर हे बघा दुसरी बॅचसुद्धा मी बारीक वाटून घेतली. ही पहिल्या बॅटरमध्ये ॲड करूयात. पहिल्या बॅटरपेक्षा हे बॅटर मी थोडं घट्ट वाटून घेतलंय, ह्यामुळे बॅटरची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करता येईल. सगळं छान मिक्स करूयात. ह्या बॅटरमध्ये अर्धा चमचा चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. मी इथे मीठ ॲड करायला विसरली आहे, पण तुम्ही आठवणीने ह्यामध्ये मीठ अवश्य ॲड करा. आता यामध्ये आपल्याला इनो सोडा काहीच वापरायचा नाहीये, डायरेक्ट आपण ह्याचे डोसे बनवून घेणार आहोत. डोसा पॅन थोडासा गरम करून घ्यायचा आणि बॅटर पसरवून घ्यायचं. पॅन खूप जास्त गरम करून घेतला तर बॅटर व्यवस्थित पसरलं जाणार नाही, त्यामुळे थोडासाच गरम करून बॅटर पसरवून घ्यायचं. बघू शकता हे बॅटर खूप छान पसरलं जातं. यावर थोडंसं तेल ॲड करूयात. ह्या बॅटरमध्ये इनो सोडा काहीच वापरला नाहीये, तरीसुद्धा डोशाला अगदी छान जाळी पडली आहे. एका साईडने डोसा भाजल्यानंतर आपल्याला हा डोसा दुसऱ्या साईडला परतून दुसरी साईडसुद्धा मिनिटभर भाजून घ्यायची आहे. यामुळे डोसा खाताना कच्चा लागणार नाही. तर डोसा आपण दुसऱ्या साईडने सुद्धा मिनिटभर भाजून घेतला. आता पॅनमधून काढून घेऊयात आणि शिल्लक बॅटरचे सुद्धा आपल्याला असेच डोसे बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर इथे मी सुरुवातीचे 2 डोसे बनवून घेतलेत. खूप छान क्रिस्पी डोसे तयार झालेत आणि महत्त्वाचं म्हणजे झटपट होणारे डोसे आहेत. खूप जास्त वेळ लागत नाही, तासन तास डाळ तांदूळ भिजवून न घेता अगदी झटपट होणारा आणि पौष्टिक असा नाश्त्याचा प्रकार आहे. तर मंडळी रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.